इथे असलेला नजारा पाहून मला राहवलं गेलं नाही. मग एका ठिकाणी कॅमेरा ठेवून पळतानाचे ढग रेकॉर्ड करायला सुरुवात केली. चहा म्हणलं की हे गाणं आठवतच ना.
स्पेशल स्पेशल दरवळ केशर स्पेशल.
जाऊ दे जाऊ दे, खांद्यावर घेऊन जाऊ दे खांद्यावर. पण महादेवांना एक फुल अर्पण करण्याचा प्रयत्न केला. परिसर पाहून एकच बोलावं असं वाटतंय, काय झाडी, काय डोंगर, काय वातावरण, काय पाऊस, सगळं ओके मध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे योगेश आणि आपण पाहत आहात Y S creative vlogs. Basically मित्रांनो, आज आम्ही मित्र मित्र सगळे मिळून balkawdi या धरणा ठिकाणी जाणार आहोत. कारण balkawdi या धरणा ठिकाणी बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे ऑलमोस्ट वीस ते तीस वर्ष होऊन गेलेली आहेत की या वीस ते तीस वर्षानंतर पहिल्यांदाच धरणामध्ये अशी दोन तीन दुर्मिळ अशी जुनी पुराणी शंकराची वगैरे अशी दोन तीन मंदिरे बघायला भेटत आहेत की जी ज्यावेळी ते balkawdi जे गाव होतं ते गाव उचलून पुनर्वसन त्याचं केलं गेलं होतं आणि त्याच्यामध्ये ज्या टायमिंगला ती जुनी मंदिरं होती ती जुनी मंदिरं त्या धरणामध्येच बुडालेली होती. पण ह्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे ह्यावेळी ती वरती आलेली आहेत आणि ती बघण्यासाठी आम्ही आता जाणार आहोत. एक्झॅक्टली आम्हाला पण ती माहिती नाही आहे की कुठे आहे, कुठला एरिया आहे, पण ऐकण्यात मिळालेलं आहे की गोळेवाडी या ठिकाणी असलेली ती मंदिर आहेत. तर ती गोळेवाडी या ठिकाणी असलेली मंदिरं बघण्यासाठी आता आम्ही जाणार आहोत. त्यासाठी मा मी माझे मित्र असे आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. थ्री सिक्स्टी कॅमेरा पण माझ्या गाडीला लावलेला आहे. गाडीला थ्री सिक्स्टी कॅमेरा लावलेला आहे. बॅग वगैरे सगळं रेडी करून घेतलेलं आहे. आम्ही ऑलमोस्ट wai च्या पुढे आलेलो आहे. wai पासून एक किलोमीटर पुढे जाऊन स्टार्ट केलेलं आहे आम्ही vlog शूट करायला. तर चला मित्रांनो, आता आपल्या vlog ला सुरुवात करूया.
vlog ला सुरुवात करण्यापूर्वीच मी गाडीची रिडिंग काढली होती, चव्वेचाळीस हजार नऊशे चौतीस अशी होती. तिथे पोचल्यानंतर किती किलोमीटर होतं हे आपण पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यानंतर मी माझी के टी एमला पण टप असणारी माझी गाडी काढली. पाहिलं का माझ्या गाडीचा आवाज? आणि त्याच्यावरती असलेल्या थ्री सिक्स्टी कॅमेऱ्याने मी आता सर्व रेकॉर्ड करायला सुरुवात केलेली आहे. थ्री सिक्स्टी कॅमेऱ्याचा असा एक फायदा असतो की तो थ्री सिक्स्टी कॅमेरा कुठेही न फिरवता सर्व रेकॉर्ड करता येतो. तेवढ्यातच हा चावट बन्नी मान हलवत माझ्या के टी एमपेक्षा भारी बाईकला मागे टाकत पुढे जाताना दिसला. मग काय, मी पण माझ्या हायाबुसाला रेस दिली आणि त्या के टी एमवर बसलेल्या बन्नीचा पिछा करायला सुरुवात केली. गाडीची रेस भ्रुम भ्रुम करत मी थोड्याच वेळात त्या के टी एमवाल्या बन्नीला मागे पाडलं आणि त्याला चिडवत सुसाट सुटलो. थोडं पुढं गेल्यानंतर असं वाटलं माझ्या डोक्यावर असलेले चार केस आपल्याला दाखवावे म्हणून टोपी काढून ठेवली आणि पुन्हा पुढचा नजारा दाखवण्यास आपल्याला सुरुवात केली. असं करता करता आम्ही धोम धरणापर्यंत पोहोचलो.
आता बरोबर अर्ध्या तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही बरोबर आता धोम डॅमवरती पोचलेलो आहे. हा पूर्ण नजारा आपण बघू शकता, किती चांगल्या प्रकारे ढग वगैरे आलेले आहेत. वारा खूप मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे कदाचित माझा व्हॉइस व्यवस्थित येण्याच्या शक्यता नाही आहे.
तिथे असलेला नजारा पाहून मला राहवलं गेलं नाही. मग एका ठिकाणी कॅमेरा ठेवून पळतानाचे ढग रेकॉर्ड करायला सुरुवात केली.
इथे थोडेसे टाइमलॅप्स वगैरे घेतल्यानंतर आता आम्ही इथून पण निघणार आहे, कारण आता आम्हाला मेन म्हणजे आम्हाला बलकवडीवरती जायचं आहे, बलकवडी धरणापाशी. आणि बलकवडी धरण खूप इथून लांब आहे. आम्ही जस्ट आता धोम धरणापाशी आलेलो आहे. बरेच लोक इथे एन्जॉय करताना दिसतात. बोटिंग क्लब वगैरे आहे त्या साईडला वगैरे आपल्याला दिसतात. आणि इथे माझ्या बॅक साईडला ह्या इथे माझा कॅमेरा लावलेला आहे, थ्री सिक्स्टी कॅमेरा, तो पण शूट करतोच आहे. थ्री सिक्स्टी मी काढून आता माझ्या गाडीला लावणार आहे आणि आता तिथून परत मी पूर्ण टाइमलॅप्स ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
धोम धरणावर थोडी गंमत जम्मत करून थोडेसे व्हिडिओ आणि थोडेसे टाइमलॅप्स घेऊन पुढे आम्ही निघालो. पुढे निघाल्यानंतर थोडे घोडे वगैरे येताना दिसले आणि आम्ही पृथ्वीची प्रदक्षिणा घालत पुढे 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 चालू लागलो. अशी पृथ्वी प्रदक्षिणा करत असताना एक छोटंसं टुमदार मंदिर दिसलं. मंदिरातील देवाचं लांबूनच दर्शन घेऊन पुन्हा आम्ही सुसाट सुटलो. मंदिराच्या पुढे थोडासा प्रवास केल्यानंतर आम्हाला एक छोटंसं गाव दिसलं. ते जसं की एक आटपाट गाव असावं असं वाटत होतं. ते गाव बघून झाल्यानंतर पुढील प्रवास करत आम्ही गाडीचा हॉर्न पी पी पॉप पॉप असा वाजवत पुढील येणाऱ्या गाडीला आम्ही आलोय हे सांगत सुसाट सुटलो. माझी हयाबुसा थोडी पळवून झाल्यानंतर पुन्हा आम्ही पृथ्वी प्रदक्षिणा करायला सुरुवात केली. पृथ्वी प्रदक्षिणा करताना मी जणू एखाद्या खेळण्याच्या गाडीवरच बसलोय असा दिसून येत होतो. थ्री सिक्स्टी कॅमेऱ्याची हीच तर कमाल असते. संपूर्ण निसर्गाचा आणि रिमझिम पडणाऱ्या पावसाचा आस्वाद घेत आम्ही पुढील प्रवासाला सुरुवात केली. मी व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी थोडा वेळ मागे थांबलो होतो, त्यामुळे माझे सर्व मित्र पुढे निघून गेले होते. मला रस्ता एक्झॅक्ट माहिती नसल्याकारणाने मी पण गाडी पळवायला सुरुवात केली. थोडं एक दोन किलोमीटर अंतरावरती गेल्यानंतर माझे मित्र मला थांबलेले दिसले. त्याच्यानंतर थोडा वेळ थांबून आम्ही पुन्हा आमच्या प्रवासाला सुरुवात केली. माझ्याकडे बघत आणि हसत माझे मित्र पुढे चालले होते. एकूण सात मित्र आणि चार गाड्यांवर आमचा प्रवास चालू होता. थोडा प्रवास केल्यानंतर के टी एमवर बसलेल्या बन्नीला खुजली आली आणि तो सुसाट सुटला. मीही माझ्या हयाबुसाने त्याचा पिछा करायला सुरुवात केली. असाच प्रवास करत करत आम्ही एका गावामध्ये पोचलो. तिथे खूप असं विस्तारित असं मोठं मंदिर दिसलं. तेथेही मंदिरातील देवाच्या लांबूनच पाया पडून आम्ही पुन्हा आमच्या प्रवासाला सुरुवात केली.
निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या ह्या सर्व गावांना पाहत पाहत थोड्याशा पावसाच्या रिमझिम सरींचा आस्वाद घेत आम्ही आमचा प्रवास असाच चालू ठेवला.
टी टाइम झालाय आता, सगळे भिजलेत.
हा मित्रांनो, भरपूर असा पाऊस पडलेला आहे आणि योगेश दादानी एकट्याने जर्किंग आणलेलं आहे आणि आम्ही तर काय असंच निघून आलेलो आहे. आम्हाला काय इकडचा अंदाजा नव्हता काय आहे काय नाही. हे सगळे तयारी करून आलेले आहेत बरोबर.
फुल तयारीनिशी आलेलो मी, फुल तयारीनिशी.
आम्ही बॅग बिग घेऊन आलो पण आमच्याकडे काहीच नाहीये, नुसतं हेल्मेट. आम्ही याच्या बरोबर चला कुठे जायचंय आता चहा प्यायला या मस्त मध्ये चहा पितोय, चहा पण एक नंबर आहे.
त्याला मुलाखत घेतली पाहिजे.
तेच जाता जाता आम्हाला पाऊस लागल्यामुळे आणि बाकीच्या कोणीही रेनकोट वगैरे न आणल्यामुळे आम्ही इथे थांबलो आणि चहाचा आस्वाद घेऊ लागलो. आणि चहा म्हणलं की हे गाणं आठवतच ना.
स्पेशल स्पेशल दरवळ केशर स्पेशल चहाची
आता मी पण पेशल पेशल पितो.
हे गाणं, डान्स आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लागी रे.
पावसात भिजल्यामुळे आता पितोय चहा, नाही तर पितच नाही मी. आपण ऑलमोस्ट पोचलेलो आहे, पूर्णपणे असं पाणी संपलेलं आहे, आपण बघू शकता. माझ्या ह्या साईडला आपल्याला बॅक साईडला दिसत असेल की हे धरणाचं पाणी बऱ्यापैकी सगळं संपलेलं आहे. गोळेवाडी गावातून आपल्याला खाली जायचंय. गोळेवाडी गावाच्या बरोबर खालच्या साईडला ती मंदिर आहे.
गाडीवरून प्रवासाला सुरुवात करतानाची रीडिंग आपल्याला मी पुन्हा दाखवतोय, चव्वेचाळीस हजार नऊशे चौतीस होती आणि आता तिथे पोचल्यानंतरची रीडिंग मी तुम्हाला दाखवतो. ही चव्वेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट झालेली आहे, म्हणजे ते किती किलोमीटर झालं मी तुम्हाला दाख सांगतो. घरातून निघाल्यापासून ते बलकवडी धरणापर्यंतचा आम्हाला एकोणतीस किलोमीटरचा प्रवास करावा लागला. तेथे पोचल्यानंतर आम्हाला असं दिसून आलं की बरीच लोकं ते मंदिरं पाहण्यासाठी तिथे आलेली आहेत.
आम्ही आता बलकवडी धरणामध्ये आलेलो आहे आणि बलकवडी <laughs> आम्ही आता बलकवडी धरणामध्ये आलेलो आहे आणि बलकवडी धरणाचा हा पूर्ण परिसर आपण पाहू शकता. आणि ह्याच्या बॅक साईडला आपण बघू शकता की इथं थोडंसं, हा जो माझा कॅमेरा दिसतोय त्या कॅमेऱ्याच्या बरोबरच्या खालच्या साईडला तिथं थोडंसं पाणी आहे आणि बाकी सगळा एरिया आहे तो सगळा मोकळा झालेला आहे. म्हणजे धरण काय एवढं मोठं नाही आहे, छोटंच धरण आहे. आणि जाताना आपले सगळे असे असा रस्ता दिसेल की त्याच्यातून आपल्याला वाट काढत जावं लागणार आहे.
धरणाचा पूर्ण परिसर हा लाल मातींनी आणि दगडांनी बनलेला दिसत होता आणि ज्यावेळी आम्ही धरणामध्ये जात असताना आमच्या चपलांना आणि बुटांना पूर्णपणे मातीचे गोळे चिटकत होते, त्यामुळे चालता येणं खूप अवघड झालं होतं. त्यामुळे आम्ही ते चपला आणि बूट एका कोपऱ्यात दगडापाशी काढून ठेवले आणि बाकीचे लोक माझे सर्व मित्र जे होते ते माझे सर्व मित्र पुढे गेले होते. मी व्हिडिओ शूट करत होतो, त्यामुळे मला थोडा वेळ लागत होता आणि मी थोडं मागे जात होतो. मग माझा थ्री सिक्स्टी कॅमेरा मी एका हातामध्ये धरला आणि त्या लाल मातीतून दगडातून वाट काढत जोरात पळत सुटलो. पावसाचे दिवस असल्यामुळे धरणातील संपूर्ण गाळ हा चिखलाने सगळा माखलेला होता आणि त्यामुळे पळता पळता माझा आता पाय घसरून मी पडून माझा कपाळ मोक्ष होतोय की काय असं मला वाटत होतं. आम्ही यायच्या आधी अजिबात पाऊस नसल्यामुळे लोकांनी इथे गाड्या आणून ठेवल्या होत्या, परंतु ह्या गाड्या पूर्णपणे फसल्या होत्या.
गाडी नाही घातली तेच बरं झालं.
मजा मस्ती करत आणि व्हिडिओ रेकॉर्ड करत आम्ही चाललो होतो. bunny helmet आणि थ्री सिक्स्टी कॅमेरा पाहून काही लोकांचे रिॲक्शन आमच्याकडे पाहण्याचे असे होते जसे की ते टकामका टकामका आमच्याकडे पाहत होते.
अरे आता असं करा, तिघांनी गाडी उचलून घ्या.
हे तिघेजण आलेले सुद्धा आमचेच मित्र होते, परंतु हे आमच्या अगोदर भरपूर आलेले होते आणि त्यांनी पाऊस नसल्यामुळे गाडी आतमध्ये घातली होती आणि त्याचा परिणाम हा आपण पाहू शकता. चालता चालता पण थोडीशी पृथ्वी प्रदक्षिणा करावी म्हणून मी आता पृथ्वी प्रदक्षिणा करत करत पुढे चालायला निघालो. पुढे पाहतो तो काय, अजून काही गाड्या अडकून पडलेल्या होत्या आणि काही लोक एन्जॉय करत उड्या मारत चाललेले दिसून येत होते. मंदिरं पाहण्याची उत्कंठा एवढी दाटली होती की माझी पावले झपझप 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 मंदिराकडे चालली होती. एका साईडला लाल मातीचा डोंगर होता, एका साईडला छोटेसे झरे होते. वरती अर्ध काळं आणि अर्ध निळं आकाश पडलेलं होतं आणि पुढे हिरवागार डोंगर दिसून येत होता. थोडं पुढं गेल्यानंतर एका टू व्हीलरला काढण्यासाठी पाच पाच लोक मदत करताना दिसून येत होती. त्याचं पुढचं चाक पूर्णपणे लॉक झालेलं दिसून येत होतं. त्याच्या मागच्या साईडला पण दोन टू व्हीलर अशाच होत्या आणि त्यांना पण मदत करताना लोक दिसत होती. मग काय, माझ्या मित्रांनीही काहींना मदत करण्याचा निर्णय घेतला आणि टू व्हीलर बाहेर काढण्यासाठी त्यांनी चक्क पुढचा टायर उचलून त्या गाडीला ढकलत ढकलत बाहेर काढली.
जाऊ दे जाऊ दे, खांद्यावर घेऊन जाऊ दे, खांद्यावर. गाड्या आणायच्या होत्या ना, इथपर्यंत चालायचं नव्हतं तुम्हाला.
गाडी पुढे जाऊच शकत नव्हती, कारण त्या गाडीच्या पुढच्या टायरमध्ये पूर्णपणे चिखल अडकून पूर्ण टायर लॉक झालेला होता.
एक काम करा की, ए अरे एक काम करा, तुम्हाला सांगतो ऐका.
फक्त यांचीच अशी अवस्था नव्हती तर बाकीच्यांनी पण काही गाड्या घातलेल्या होत्या, त्यामुळे त्यांचीही अवस्था अशीच झाली होती. ह्यांना आम्ही मदत करत होतो म्हणून ठीक होतं, पण बाकीच्यांना मदत करणारं कोणी नव्हतं, त्यामुळे ते खूप अडकून पडले होते. कारण पूर्णपणे हा जो एरिया होता तो पूर्णपणे गाळाचा एरिया होता आणि बरीचशी लोकं तिथे दर्शनासाठी जाताना पण आम्हाला दिसत होती.
आपण पूर्णपणे balkawdi धरणाचा हा पूर्णपणे परिसर बघू शकताय की हा पूर्ण लाल मातीचा परिसर आहे आणि लाल मातीचा परिसर असला तरी सुद्धा ह्या धरणामध्ये पूर्ण पाणी साठाच राहिलेला नाही आहे असं दिसतंय. आणि ह्याच ठिकाणी आता हे वरचं जे गाव दिसतंय ते I think Golewadi गाव आहे. लोकांनी ज्याप्रमाणे आम्हाला माहिती दिली त्याप्रमाणे असं समजतंय हे गोळेवाडी गाव आहे. आणि ह्या गोळेवाडी गावाच्या खाली हे इथं एक गाव होतं. आता ह्या गावाचं नाव मला माहिती नाही आहे. हे धरण बांधण्याच्या टायमिंगला ह्याचं पुनर्वसन केलं गेलं होतं. त्या टायमिंगला जी पुरातनकालीन मंदिरं होती, जी शंकराची मंदिरं होती, गणेशाची मंदिरं होती, ती सगळी मंदिरं पाण्याखालीच गेली. आणि पाऊस मागच्या वर्षी खूप कमी पडला होता, त्यामुळे ह्या धरणामध्ये पाणी साठाच राहिला नाही आणि पाणी साठा न राहिल्यामुळे आता पूर्णपणे ह्या धरणाचं पाणी आटलेलं दिसतंय. अशा प्रकारे पुणे पूर्ण पाणी आटलेलं दिसतंय आपल्याला आणि त्यामुळंच ही मंदिरं जरा उघडीस आलेली दिसत आहेत. तरी आम्हाला इथे यायला दोन ते तीन दिवस लेट झालेला आहे आणि दोन ते तीन दिवस लेट झाल्यामुळे इथे त्या मंदिराच्या आतमध्ये थोडंसं पाणी आल्यामुळे ते शिरलेलं आहे, कारण पाऊस पण आता पडत आहे. पूर्णपणे मागच्या साईडला आपण बघू शकता की पावसाळी वातावरण झालेलं दिसतंय. पाऊस पडण्याच्या शक्यता आहेत. मगाशी एकदा पाऊस पडून गेला, त्यावेळी थोडासा चहा वगैरे आम्ही मित्रामित्रांनी घेतलेला आहे कडक कडक. आणि आता आपल्याला एक त्या तिथे पुढच्या साईडला आपल्याला जायचं आहे. आपल्याला बरोबर या ठिकाणी जायचं आहे. ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी मी बोर्ड दाखवत होतो त्या ठिकाणी आपल्याला आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन मग तिथून दर्शन आपल्याला घ्यायचं आहे.
त्या परत त्याला लाग
समोर इथे एलिफंट पॉइंट दिसतो, एलिफंट पॉइंट.
अरे आम्ही खाल्ले तर काढतो आम्ही गाडी.
आता उचलून न्यायची गाडी, दुसरं नाही काय.
पुढचा टायर लॉक झाला बघ, पुढचा टायर लॉक झाला मित्रा.
थोड्या वेळातच माझ्या मित्रांनी धरणाच्या जमलेल्या गाळामध्ये कुस्ती खेळायला सुरुवात केली. जो उड्या मारतोय त्याचं नाव आहे ऋतिक कमाने आणि तोच ते bunny helmet घालून के टी एमवरून फिरणारा मित्र आहे. त्याचा सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे. काही लोकांकडून असं समजण्यात आलं की हा जो बांध घातलेला आणि जी झाडी दिसत आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा शेती वगैरे केली जायची आणि तेव्हापासून टाकलेला हा जो बांध आहे तो पाण्यामध्येच आहे, पण अद्याप तो तसाच्या तसाच आहे.
वरती एकदम वरती घर आहेत, म्हणजे हा जो एरिया आहे ना हा तिकडं घर आहेत सगळी. इथं बघा
ते पहिलं होतं ते ना?
कुठं कुठं हे ना, हे किती अं, किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे? तुम्ही पण इथले नाही का? होय.
हा ना, एवढी ना. नाही, पाऊसच नव्हता ना मागच्या वेळी. मागच्या वेळी पाऊस नव्हता त्यामुळे झाला.
जाताना आंघोळीची सोय भागल.
<laughs> अरे मासे बघ किती मेलेत. ते किती आहे तिथं कोपऱ्यावरती.
जात आहेत का?
<laughs> भाजून खाणार का इथं? ए बाबा, ए नको.
मजा मस्ती करत आजींशी बोलत बोलत आम्ही पुढे चाललो होतो. हा जो रस्ता दिसतोय तो हा रस्ता पहिल्यांदा गावामध्ये जाण्याचा एक मार्ग होता असं आम्हाला त्यातून समजण्यात आलं. परंतु ज्यावेळी पाऊस पडतो त्या टायमिंगला इथे येऊ शकत नाही आणि मोस्टली पहिल्यांदाच एवढं धरण खाली गेलेलं आहे की हे सर्व काही लोकांना पहिल्यांदाच बघायला मिळतं आहे, नाहीतर हे सर्व काही लोकांना कधीच पाहायला मिळालं नव्हतं. हा रस्ता वगैरे सर्व काही पाण्यामध्येच असायचं. आपण जिथून गाड्या लावल्या तिथून ऑलमोस्ट आपल्याला दीड ते दोन किलोमीटर ह्या रस्त्याने पुढे आपल्याला चालत यावं लागतं. त्याच्यानंतरच आपल्याला देवदर्शन घेता येतं. आपण ऑलमोस्ट त्या मंदिरांपर्यंत पोहोचलेलो आहे. राईट साईडला ज्या ठिकाणी अशी झाडी वगैरे दिसते जी पाण्याच्या खाली असायची त्याच तिथे लोकांची गर्दी पण दिसते आणि तिथेच आपल्याला मंदिरं पण छोटी छोटी दिसून येत आहेत. तर चला आता आपण मंदिरापाशी जाऊन ती मंदिरं कशी आहेत आणि त्या मंदिराचा नजारा कसा असेल हे मी तुम्हाला दाखवतो. मंदिरापाशी जाताना पूर्णपणे रस्ता निसरडा झालेला होता, तरीसुद्धा बरेच म्हातारे लोक आणि बायका भरपूर अशी लोकं तिथे चालली होती आणि थोडंसं पाण्यातून आपल्याला पायवाट काढत असं जावं लागतं. तिथे गेल्यानंतर असा हा पूर्णपणे मनमोहक असा नजारा पाहायला मिळाला. तिथे बरेचसे लोक आपले दर्शन घेताना दिसून येत होते. ही झाडं पाण्याखाली असल्यामुळे पूर्णपणे सुकून गेलेली होती, त्यांना कोणत्याही प्रकारची पानं नव्हती. आणि हा मंदिराच्या मागचा एरिया होता ज्या ठिकाणी हे असं एक झाड होतं छोटं आणि त्याच्याच खाली बरोबर हे शंकराचं मंदिर होतं, म्हणजे आपल्या महादेवाचं मंदिर होतं. आणि ह्या इथे जाण्यासाठी म्हणजे ते पूर्ण अर्ध पाण्यामध्ये गेलेलं होतं, त्यामुळे पूर्णपणे आतमध्ये जाता येत नव्हतं. तरी पण माझे काही मित्र तिथे जाण्याचा प्रयत्न करत होते.
आणि त्या मंदिरामध्ये सुद्धा माझे मित्र आतमध्ये जाऊन दर्शन घेण्याची इच्छा असल्याकारणाने आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते, परंतु दुसऱ्या साईडहून पावसाचे थेंब पडायला सुरुवात झाली होती. म्हणून मी मागच्या साईडला पाहिलं तर डोंगराच्या साईडहून भरपूर असा पाऊस येताना दिसत येत होता.
आता आम्ही मंदिराच्या बरोबर जवळ पोचलेलो आहे, पण बॅक साईडला आपण बघू शकता की ह्या बॅक साईडला ह्या इथे भरपूर असा पाऊस पडतोय, पण अजून आमच्या इथे तर पाऊस आलेला नाहीये. त्या आधीच मी संपूर्ण तयारी केली आहे, कॅमेरे वगैरे सगळे बॅगेमध्ये ठेवून टाकलेले आहेत, रेनकोट घातलेला आहे. हा मोबाईल वॉटरप्रूफ असल्यामुळे मोबाईलमध्ये मी व्हिडिओ काढू शकतो, पण पाऊस भरपूरच जोरात आलेला आहे. आता माझा व्हिडिओ कदाचित ब्लर वगैरे दिसत असेल, कारण कॅमेऱ्यावरती पाणी वगैरे पडतंय. आमचे काही मेंबर आतमध्ये शिरलेत. हो आलो. आतला काढ, आतला काढ. अरे नाही ना, कॅमेरा बिमेरा सगळे म्हणून नाही येत, सगळे अख्खी बॅग भिजेल अख्खी. पूर्ण पावसाचं वातावरण झाले, भरपूर लोक आहेत पावसामध्ये भिजतायत, कारण कोणी जर रेनकोट आणलेला नाही माझ्याशिवाय आणि एकाने छत्री आणलेली आहे.
तरी पण आमचा बन्नी हेल्मेटवाला ह्या पावसात सुद्धा तग देऊन उभा होता.
असा पाऊस चालू झालाय एकदम, म्हणजे एकदम जोरात पाऊस चालू झालाय, काहीच दिसत नाहीये एवढा पाऊस आहे. मी रेनकोट घातलाय त्यामुळे भरपूर सेफ आहे. आणि हे इथं मंदिर आहे,
मंदिरापाशी जाऊन मी पण महादेवांना एक फूल अर्पण करण्याचा प्रयत्न केला.
मंदिराला मंदिरापाशी येऊन आपण एक शंकराला,
या इथे एक शंकराची पिंड दिसून येत होती, पण ती कोणीतरी अशी मातीची बनवून ठेवलेली दिसत होती.
अरे ती बनवली आहे कोणीतरी, नाही नाही बनवली आहे कोणीतरी मातीची, ती ओरिजिनल नाहीये.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ एवढी.
सर्वत्र जोरदार पाऊस पडत होता. मी मंदिराच्या समोर उभं राहून थोडंसं खाली वाकून व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून आपल्याला शंकर महादेवाची मूर्ती वगैरे दिसेल, परंतु इथून काहीच दिसत नव्हतं.
चला चला, काय हो आलो आलो.
माणसं तर माणसं, पण जनावरं सुद्धा इथे देवाच्या दर्शनासाठी जणू आलेलीच होती. ती सुद्धा शंकराच्या एका पिंडीपाशी बसलेलं दिसून येत होतं आणि त्यांच्या शेजारीच एक आजी बसलेल्या होत्या आणि वरच्या साईडला इथे दगडामध्ये कोरलेली शंकराची पिंड दिसून येत होती. मग काय, हे सर्व वातावरण पाहून माझ्या मित्रांनाही राहवलं नाही आणि त्यांनी महादेवाच्या घोषणा द्यायला सुरुवात केली.
पूर्ण नयनरम्य असा परिसर आहे. पूर्ण अशी झाडी वगैरे आहेत पाण्यामध्ये आणि ती सुकलेली आहेत कारण ते पाण्याच्या आतमध्ये होती आणि त्याच्या खालोखाल बरोबर आपल्याला मंदिर दिसते. आणि त्यामध्ये भरपूर असा पाऊस पडतोय. चला चला. इथला परिसर पाहून एकच बोलावं असं वाटतंय, काय झाडी, काय डोंगर, काय वातावरण, काय पाऊस, सगळं ओके मध्ये. अशा प्रकारे होतं बलकवडी धरण आणि त्या बलकवडी धरणापाशी असलेलं हे शिव मंदिर. मागील परिसर आपण पाहू शकता, खूप चांगला परिसर आहे. जर आपल्याला हा माझा vlog आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार.